नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही माईकाकूंकडे आलेलो आहोत. तर आम्ही आलो म्हणजे त्यांच्या घरी त्यांना भेटायला जातच असतो. तर आज देखील तिथं आलोत आणि हे बघा, माईकाकू मंदिरामध्ये गेलेले होत्या. तिथून आल्या तर त्यांचं जे सामान होतं, शचीने ते सामान उचकणं चालू करून दिलं आणि सर्वांना टिक्के लावले, स्वतःला पण आणि आम्हाला सर्वांना सुद्धा तिने टिक्के लावलेले आहेत. इथून घरी आम्हाला खूपच रात्र झाली म्हणून रात्री दुकान उघडणं झालं नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी सास म्हणजे आज आम्ही सकाळीच दुकान उघडून मी बसलेली आहे. तर आता जे फवारे वगैरे आहेत ते कमी झाले आहेत, पण जे स्टॉक वगैरे मेंटेन करायचं होतं तर ते आता जे डॉक्युमेंटचं काम आहे म्हणजे लिखापडीचे काम आहे ते आता माझे चालू आहेत. तर सर्व स्टॉक मेंटेन करणं चालू आहेत, किती गेला किती राहिला, सोबतच उधारी वगैरे पण सर्वांची जी आहे तर ते सुद्धा आता जमा करणं चालू आहे. तर सर्व जे डिटेल आहेत ते आता काढणे चालू आहेत. माझं हे चालूच होतं तर घरी पाहुणे मंडळी आले. तर आज गणेशला बघण्यासाठी पाहुणे आलेले होते. तर 2-3 दिवस आधी तो मुलीला बघायला गेलेला होता, तर मुलगी त्याला पसंत पडली. तर आज तिकडचे पाहुणे आले होते आमच्या इथं आणि ते आले आणि अचानकमध्येच उद्या साखरपुडा ठरवण्यात आला. म्हणजे उद्याच कुंकू असल्या कारणाने आज आम्ही धावपळीतच सर्वजण म्हणजे मी, गणेश आणि बाबा आम्ही तिघच्या तिघं आलो शॉपिंग करायला. शॉपिंग म्हटलं म्हणजे आम्हाला शेगावच जवळ पडतं, तर शेगाव मार्केटमध्येच आम्ही शॉपिंग करायला आलो. तर सर्वात आधी आम्ही गजानन महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर लग्नाची शॉपिंग करायची आहे म्हणून सर्वात आधी आम्ही कुंकू खरेदी केलं. हे कुंकू देखील आम्ही मंदिरासमोरूनच घेतलं. तर कुंकू वगैरे पासून आम्ही आता लग्नाची शॉपिंगला सुरुवात केलेली आहे. तर कुंकू घेणं झालं आणि आता आम्ही तिथून निघालो आहे तर कपडे घेण्यासाठी, कारण नवरीकडे आधीच त्यांना सांगून दिलं होतं की तुम्ही नवरीची साडी तिकडे घेऊन घ्या आणि त्यांनी आम्हाला सांगून दिलं की तुम्ही तुमचे कपडे घेऊन घ्या. तर गणेशचे कपडे घ्यायचे आहेत, सोबतच नवरीसाठी अंगठी आणि तोरड्यासुद्धा घ्यायचे आहेत. तर आम्ही आता मार्केटमध्ये आलो आहोत. तर सर्वात आधी आलो सोनाराच्या दुकानामध्ये. आधी अंगठी आणि तोरड्या आम्ही सिलेक्ट केल्या आणि ते सामान घेतलं. सोनं वगैरे घेऊन झाल्यानंतर तिथं छान अशी छोटीशी पर्ससुद्धा दिली त्यांनी. आणि आता ते सोनं वगैरे घेणं झाल्यानंतर आम्ही आलो आहेत बाहेर. तर बाहेर आम्हाला लागलेली होती भूक, म्हणून आम्ही नाश्ता केला. नाश्ता वगैरे केला आणि मोठे बाबा जे होते तर मोठे बाबांनी त्यांना जे सामान घ्यायचं होतं जसं की ओटीचं सामान, पानं वगैरे, तर ते बाकीचं सामान त्यांनी घेतलं आणि ते घरी निघून गेले. आणि गणेश आणि मी आम्ही दोघंच बहीण भाऊ राहिलेलो होतो. आम्ही दोघं बहीण भावांनीच गणेशची शॉपिंग केली, त्याचे कपडे वगैरे घेतले. कपडे घेऊन झाल्यानंतर दुकानाला लागूनच स्वामी केंद्र आहे, तर श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आम्ही आलो. तिथं नमस्कार वगैरे केला आणि तिथून निघालो तर पोहोचलो मोबाईल शॉपिंगमध्ये. तर मोबाईल शॉपिंगमध्ये आम्ही वहिनींना मोबाईल गिफ्ट करणार आहोत. तर मोबाईल घेतला, तर इथं रेडमी कंपनीचा A3X हा मोबाईल आम्ही सिलेक्ट केला आणि सोबतच त्यांनी आम्हाला कव्हर, ग्लास आणि हेडफोनसुद्धा दिले. तर हे फ्री होतं. तर हे सर्व घेतलं आणि तिथून आता आम्ही निघणार आहोत. तर पूर्ण दिवसच आमचा त्याच्यामध्ये गेला, कारण आधीच घरी उशीर झालेला होता. पाहुणे आले, पाहुणे गेल्यानंतर आम्ही मार्केटला गेलो. आम्ही गणेशची शॉपिंग केली आणि बाकी जे सामान होतं साखरपुड्याचं ते ताई घेणार होत्या, त्यामुळे ताई होत्या अकोल्यामध्ये, तर का अर्धं जास्त सामान त्यांनी घेतलं, बाकीचं आम्ही फक्त कपडे वगैरे हे सामान आम्ही घेतलं. तर त्यामुळे काही बाकी काही वाव आहे नाही आहे याच्यामध्येच आम्ही फोनमध्ये जास्त वेळ आमचा गेला. तर आम्ही तिथून निघालो शेगावरून, तर रस्त्याने आलो फाट्यापर्यंत आलो तर ताईचा फोन आला की काही सामान बाकी आहे, तुझं फाट्यावरून घेऊन घे. तर तिथं थांबलो, तिथंसुद्धा थोडंफार सामान घेतलं आणि आता घरी पोचले. तर घरी पोचायला आम्हाला 9, 9:30 वाजले. आम्ही थोडं फ्रेश वगैरे झालो, सर्वांनी सामान वगैरे बघितलं आणि आता बाकीचे घरातसुद्धा काही सामान होतं जे घरून घ्यायचं होतं सोबत, ते सर्व सामान आम्ही आणलेलं सर्व सामान असं सर्व सामान बाहेर काढून ठेवलं आणि बॅग घेतली एक आणि आधी बॅगेची पूजा वगैरे केली आणि सर्व सामान आता बॅगमध्ये मी पॅक करून ठेवणार आहे, कारण उद्या सकाळीच आम्हाला एंगेजमेंटला जायचं होतं. तर उद्या घाई गडबड व्हायला नको आणि काही सामान घरी राहायला नको, त्यासाठी सर्व सामान आता पॅक करणं सुरू केलेलं आहे. तर जे सोनं वगैरे होतं त्यासहित सर्व सामान आता इथं मी पॅक करत आहे. सर्व आधी वरती काढून घेतलं आठवणी आठवणीने आणि नंतर मग बॅगमध्ये भरणार आहे. तर हे बघा, हे आहे एंगेजमेंटची अंगठी. आपण बघू शकता किती छान अशी अंगठी आहेत. तर ही जी अंगठी आहे सेम माझ्या अंगठीसारखीच आहे आणि ह्या आहेत तोरड्या, तर ह्या गणेशला आवडलेल्या होत्या आणि अंगठीसुद्धा गणेशच्याच आवडीची आहे. दोघी गोष्टी गणेशच्याच आवडीनुसार घेतल्यात. आणि बाकी हे जे आहे तर हे आहेत ओटीचं सामान. तर यामध्ये हळकुंड, खोबरं, खारीक, बदाम, खडीसाखर आणि खोबा, बदाम आणि कुंकू असं हे सर्व साहित्य मी इथं बाहेर काढून ठेवलेलं आहे. सोबतच हे आहेत सुपाऱ्या आणि पानं वगैरे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, ते उद्या सकाळी टाकायचे आहेत बॅगमध्ये. आणि ही मिठाई म्हणजे पेढे वगैरे असं सर्व साहित्य काढून घेतलं. त्यानंतर आधी बॅगची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर आता सर्व जे सामान आहे ते बॅगमध्ये आता पॅक करून घेते. फळं वगैरे, मेकअपचं सामान आणि ड्रायफ्रूट्स वगैरे हे सामान ताईंनी घेतलं, पण जे फळं पॅक करायसाठी जी टोपली आहे ती इकडे होती. त्यानंतर ड्रायफ्रूटचा जो बॉक्स आहे तो पण इकडे होता.
तर ते सामान इकडून घेऊन जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर मग सर्व सामान पॅक करायचं होतं.
सोबतच संक्रांतीचं सामानसुद्धा घेऊन घेतलं, कारण की आता एंगेजमेंट वेगळी आणि नंतर मग संक्रांतीचं सामान घेऊन जा असं न करता एंगेजमेंटमध्ये संक्रांतीची साडी वगैरे आणि लाडू वगैरे वाण वगैरे सर्व आताच द्यायचं आहे.
अचानक एंगेजमेंट ठरल्यामुळे घाई गडबडीतच सर्व सामान घ्यावं लागलं.
त्यासाठी ते सामानसुद्धा आता यामध्ये पॅक करून घेतलं.
तरीसुद्धा आता आम्ही आठवणी आठवणीने सर्व सामान भरून घेतलेलं आहे.
सामानाचीच नाही तर दुसऱ्या गोष्टी खूप घाई गडबडीत कराव्या लागल्यात. आज सकाळी सर्व पाहुण्यांना फोन करणं, सोबतच आज एंगेजमेंट ठरल्यामुळे फोटोग्राफर सांगणं, बाकीच्या गोष्टी सर्व गोष्टीच आजच अरेंज कराव्या लागल्यात.
चला आता दिवस संपला, सर्व गोष्टीसुद्धा संपल्या, सर्व गोष्टी मॅनेज करून झालेल्या आहेत.
तर इकडे फोन तिकडे फोन, आज पूर्ण दिवस आमचा फोनवर बोलण्यातच गेलेला आहे.
आणि
आता भेटूयात उद्या. तर उद्या आहे एंगेजमेंट. तर उद्या आम्ही एंगेजमेंटला जाणार आहोत खडका. खडका हे नवरीचं गाव आहे, तर अकोल्या जवळच आहे हे गाव. तर उद्या भेटूया आपण खडक्यामध्ये एंगेजमेंटमध्ये. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग उद्याच्या व्हिडिओत भेटूया एंगेजमेंटमध्ये. Bye bye.